रोहिले खुर्द येथील अंगणवाडी गेली कुठं? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात असलेल्या रोहिले खुर्द येथील वस्ती अंगणवाडी बांधण्यात आली नसून ती गेली कुठे, अशी चर्चा रोहिले खुर्द गावासह संपूर्ण कन्नड तालुक्यात सुरू आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कन्नड तालुक्यात असलेल्या रोहिले खुर्द येथील शेतकरी अशोक पवार यांनी वस्ती अंगणवाडी बांधण्यासाठी शेतजमीन दान म्हणून दिली होती. अंगणवाडी बांधकाम करण्यासाठी दान दिलेल्या जागेवर बांधकाम करण्यात आले नसून ते दुसऱ्याच जागेवर बांधकाम केल्याची घटना समोर आली आहे. सदरची वस्ती अंगणवाडीचे बांधकाम नाल्याजवळ बांधलेली असून यामुळे लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. याबाबत रोहिले खुर्द येथील तात्याराव पवार व ग्रामस्थांनी उपविभागीय उपअभियंता अधिकारी कन्नड यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून याबाबत संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी चौकशी केली असून सदर चौकशीचा खोटा अहवाल कन्नड पंचायत समितीकडे सादर केल्याचे दिसून आले आहे. याबाबत कन्नड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की अंतिम अहवाल प्राप्त झाला असून चौकशी अधिकाऱ्याने अहवाल बरोबर पाठविला असल्याचे म्हटले आहे. परंतु वस्तुस्थिती लक्षात न घेता गटविकास अधिकारी या भ्रष्टाचारात सहभागी असल्याचे दिसून येते. तरी संबंधित अधिकाऱ्यावर चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी रोहिले खुर्द नागरिकांनी बोलताना दिली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
एक आर.
एक आर. आता या ठिकाणी अंगणवाडी झालेली नाही, पण दुसरीकडे झालेली आहे का अंगणवाडी?
दुसरीकडे ते म्हणता झालेली आहे अहवालामध्ये.
अहवालामध्ये.
हो.
सरपंच ग्रामसेवकांचं काय म्हणणं आहे?
सरपंच, ग्रामसेवक ग्रामसेवक हा पाच फोन नंबर असून हा कन्नडून कारभार करतो आणि त्यांच्या त्यांच्या जवळील लोकांचा कारभार करतो. आमच्या संग बोलतही नाही, गावातही येत नाही.
हा, याच्यावर तुमची इच्छा काय आता शेवट?
आमची इच्छा आहे संबंधितावर योग्य ती कारवाई होऊन गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांनी संबंधित बालकाला सुजाण नागरिक घडवण्या अगोदरच त्यांचे अतिरेकाप्रमाणे वि विघाती कृत्य करून त्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे.